नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण जवळ आलेला आहे. म्हणजेच पोलीस भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण लोहमार्ग पदासाठीच्या सर्वच्या सर्व जाहिराती आपण पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यासाठी लोहमार्गसाठी किती पदे आहेत हे आपण पाहणार आहोत. तर वेळ न घालवताना मित्रांनो, आपण या व्हिडिओसाठी या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहिलं लोहमार्ग पोलीससाठी पहिला जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण त्र्याण्णव पदे आहेत. किती पदे आहेत मित्रांनो? त्र्याण्णव. तर मित्रांनो, आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा आहेत हा व्हिडिओ थांबवून तुम्ही पाहून घ्यावेत. चला, दुसरी जाहिरात आपण पाहू लोहमार्गसाठीची. ती दुसरी जाहिरात आहे म्हणजे लोहमार्ग pune. कोणती जाहिरात आहे? लोहमार्ग pune. लोहमार्ग पुणेसाठी एकूण चोपन्न पदे आहेत. किती? चोपन्न पदे. चोपन्न पदे आहेत. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा आहेत हा व्हिडिओ थांबवून आपण पाहून घ्यावेत. तिसरी जाहिरात आपण पाहू लोहमार्ग मुंबई. लोहमार्ग मुंबईसाठी एकूण सातशे त्रेचाळीस पदे आहेत. किती? सातशे त्रेचाळीस पदे. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती पदे आहेत हा व्हिडिओ थांबवून आपण पाहून घ्यावेत मित्रांनो. लोहमार्गाची आपली चौथी जाहिरात आहे लोहमार्ग nagapur. लोहमार्ग nagapur साठी एकूण पदे अठरा आहेत. किती आहेत? अठरा पदे आहेत. तर आपापल्या आरक्षणानुसार आणि आपापल्या प्रवर्गानुसार किती जागा आहेत त्या आपण व्हिडिओ थांबवून पॉज करून त्याचा स्क्रीनशॉट मारावा आणि पाहून घ्याव्यात. ह्या व्हिडिओचा एकमेवच उद्देश आहे की तुम्हाला फॉर्म भरताना कोणतीही अडचण येऊ नये. लोहमार्गासाठी तुम्हाला फॉर्म भरताना ह्या एकाच व्हिडिओमध्ये चारीच्या चारी लोहमार्गच्या जाहिराती आपण दिलेल्या आहेत. तर मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, की जी एसची जर तुम्हाला भीती वाटत असेल, जी एसला तुम्हाला मार्क जर पडत नसतील तर मी यूट्यूबवर क्वेश्चन पेपर दोन हजार चोवीसचे पूर्णच्या पूर्ण जी एसचा ॲनालिसिस केलेला आहे. पोलीस भरतीच्या दोन हजार चोवीसचं पेपरचं पूर्णच्या पूर्ण डिटेल ॲनालिसिस केलेलं आहे. या एवढं जरी तुम्ही ॲनालिसिस बघितलं तर एवढी गॅरंटी देतो मी की तुम्हाला पंचवीसपैकी किमान चोवीस मार्क हमखास पडणार म्हणजे पडणारच मित्रांनो. फक्त आणि फक्त तुम्ही वेळ मराठी आणि गणित मुद्देबंधासाठी दिला पाहिजे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.